गेलेला आहे. बघूयात हा मोठा कांदा.
27, 27, 28, 27, 28, 28, 2800 रुपये, 2800 रुपये जाऊ दे, 28, 28 जाऊ दे, 28, 28, 2800 रुपये, 2800 रुपये, 28, 28.
अरे 10 रुपये मारा, 10 रुपये.
28.25, 28.5, 28.5, 28.5, 29, 29.
नमस्कार शेतकरी मित्रांनो. आज कांदा हा खूपच लांब पडलेला आहे, खूपच लांबपर्यंत आलेला आहे. म्हणजे आज आवक जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली दिसते आहे. मित्रांनो, चला जाणून घेऊयात आज आवक वाढल्याने बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा होतो का, काही बदल होतो का. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर 450 गाडीपेक्षा जास्त आज आवक आहे. आवक ही वाढलेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, सध्या निर्यात ही बांगलादेशमध्ये सुरू आहे, त्यामुळे मागणी आहे, त्यामुळे बाजारामध्ये आवक वाढली तरी घसरण व्हायलाही नको आहे. मित्रांनो, आज लाल नवीन कांद्याची आवकसुद्धा वाढलेली आहे आणि जुन्या कांद्यासुद्धा आवक ही वाढलेली आहे. 10 वाढलेली आहेत, लिलावाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, सुरुवातीला आपण लाल नवीन कांद्याचा बाजारभावाची परिस्थिती समजून घेऊयात 5 ते 6 मिनिटांमध्ये आणि जुन्या कांद्यासुद्धा परिस्थिती जाणून घेऊयात शेवटी की काय आहे परिस्थिती. चला जाणून घेऊयात 4 ते 5 आडतदारांचा लाईव्ह लिलाव, बघूयात काय परिस्थिती आहे लाल नवीन कांद्यामध्ये. कांदा मोठा दिसतोय आणि एरोळचा कांदा दिसतोय, बघूयात काय रेट जातोय. 2600 रुपयाने गेलेला आहे. ओके.
शेतकरी बाजूला सरका, बाजूला सरका. व्यापारी.
1750, 1800 रुपये, 1850 रुपये, 1900 50 रुपये, 2000 रुपये, 2000.
शेतकरी मित्रांनो, इथं बडूर यांचा लिलाव चालू आहे. बघूयात बडूर यांचा पण लिलाव काय रेट जातोय. लाल नवीन कांद्याचा लिलाव आहे. 1000 रुपये लहान चिंगडी कांदा गेला आहे. बघूयात, हा 2 नंबर गोटा कांदा दिसतोय, काय रेट जातोय. 2800 रुपये चालू आहे. 2900 रुपये चालू आहे. 2000 रुपयावरती गेला आहे. 2 नंबर गोल्टा साईज कांदा आहे. त्यानंतर मोठ्या कांद्याचा लिलाव बघूयात.
2000 रुपये, 2000, 2000, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000, 2000, 2000 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये बाबा.
2100 रुपयाने गोल्टा कांदा गेलेला आहे. बघूयात हा मोठा कांदा.
26, 27, 27, 27, 27.5, 28, 28, 2800 रुपये, 2800 रुपये जाऊ दे, 28, 28 जाऊ दे, 28, 28, 2800 रुपये, 2800 रुपये, 28, 28.
अरे 10 रुपये मारा, 10 रुपये.
28.25, 28.5, 28.5, 28.5, 29, 29, 29, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000.
शेतकरी मित्रांनो, 3000 रुपयाने गेलेला आहे कांदा. बघू शकता, एलोराचा कांदा दिसतोय आणि पत्ते आहे आणि क्वालिटी दिसते, चमक दिसते, त्यामुळे याला 3000 रुपये एवढा भाव मिळाला आहे. मित्रांनो, जाऊयात पुढे, आणखीन बघूयात आपण बडूर यांचाच एक दोन आणखीन लॉटचा लिलाव.
वारे माल, वारे माल, वारे माल, वारे माल. भारी माल भारी है यार. ये क्या माल है, ये क्या माल है, ये क्या माल है? हाँ, ये बोलो, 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 ये बोलो.
शेतकरी मित्रांनो, बघू शकता 2400 रुपयाने गेलेला कांदा. मित्रांनो, कांदा मोठा आहे, क्वालिटी आहे, येलोराचा कांदा आहे, 2400 रुपयाने गेलेला आहे. जाऊयात पुढे आपण आणखीन बघूयात लिलाव.
माल है ये।
2500 रुपये गेले बघा. 2500 रुपयाने गेलेला आहे कांदा. बघूयात. कांदा मोठा आहे, साईज मोठी आहे, 2500 रुपये गेला आहे. कांदा आहे 55-60 mmचा कांदा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर 450पेक्षा जास्त गाडी आज आवक होती. त्यामध्ये लाल कांद्याची आवक ही आज जास्त आली होती. पण मागितल्या आठवड्यामध्ये जर पाहिलं, मागितल्या 2-4 दिवसामध्ये जुना कांदा हा जास्त होता आणि लाल कांदा हा कमी होता. पण आज बदल झाला, लाल कांदा हे आज आवक वाढली आणि जुना कांदा हा कमी झाला. मित्रांनो, उद्या वेळामुशा सुट्टी असल्यामुळे आज बऱ्याच शेतकऱ्यांनी कांदे हे गडबडीने भरले, कारण उद्या मार्केट हे बंद राहणार आहे वेळामुशामुळे. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी आज कांदे हे भरले आणि जास्त प्रमाणात भरले, त्यामुळे आज आवक वाढली. आणि आज कांदा बाजारभावाची परिस्थिती जर पाहिली, हायेस्ट मार्केट जर पाहिलं तर मित्रांनो, एक लॉट फक्त 3000 रुपये गेला आहे. जास्त लॉट हे 22, 23, 24, 25 रुपयेपर्यंत जास्त लॉट गेले आहेत. एक अर्धा लॉट हा 28 रुपयेपर्यंत जाऊ शकतो आणि एक लॉट फक्त 3000 रुपयाने गेला आहे. आणि सरासरी मार्केट जर पाहिलं तर 1800 ते 1900 रुपये सरासरी मार्केट आज लाल नवीन कांद्याला आहे. आणि जो जुना कांदा आहे त्याला मात्र आज मार्केट पाहिलं तर 3500 रुपयेपर्यंत जुना कांदा गेलेला आहे आणि गोलटा गोलटी 25-26 रुपयेपर्यंत आहे असं म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा. भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. जय जवान, जय किसान, धन्यवाद.